नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर मी आलेले आहे आज इकडं, म्हणजे आम्ही आलो आहे बरं का. आमचं नवस होतं, ते नवस फेडण्यासाठी आलेलं आहे. कारण ते पुढं सांगणारच आहे तुम्ही, तोपर्यंत बघा ह्या देवस्थान कसे आहेत. हे बघा, पूर्ण डोंगरावरती देव आहे. बघा, दिसला का? तिथं देव आहे, देव तिथं आहे. काय दर्गा, दर्गा देवाचं नाव माझ्या लक्षात नाही, विसरलो. पण याला आमच्याकडं म्हणतात काय माहिती आहे का? पीर म्हणतात, पीर, वसपटीचा पीर. आम्ही वसपटी गावात आलेलो आहे बघा. तर हे बघा, इकडच्या साईडला भरपूर आज जत्रा आहे हो, गुरुवार असल्यामुळं ना. या देवाला गुरुवारचंच असते नैवेद्य. नैवेद्य असतोय बोकडाचं आणि गोडा नैवेद्य असतोय तो ह्याचा काय ते मलिदा, मलिदा बनवतात, मलिदा बघा. आणि असं मस्त पटांगण आहे मंदिराचं, तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्त इकडं जेवण बनवण्यासाठी पण पत्रे टाकून ठेवलेत बरं का. आणि सगळीकडं आता आज जत्राच आहे, कारण आता श्रावण महिना पुढे येणार आहे ना. आषाढ महिन्यातच बऱ्याचपैकी लोक त्यांचे जत्रा करून जातात. म्हणजे प्रत्येकांचे बोकडं असतात ना ह्या देवाला, तर ते बोकडं कापून जातात बघा. हे बघा असं आहे. आणि इथं साईडला आहे ते म्हणजे कुणाचं काहीतरी किराणा मालाचं, म्हणजे इथं बरंच काही भेटत असतं बरं का. ह्या दुकानात राहिलेल्या वस्तू असतात हो. हे बघा असं आहे. आणि इथं या देवाला असते बघा चादर, नारळ, झेंडा. तर हे या मावशींच्या पाशी घेतला आम्ही. तर हे बघा इथं इथं असं असं इकडे साईडला असं ही अशी पेट आहे बघा नारळाची. हे बघा, चला, तुम्हाला मंदिर बघायचं आहे का? मंदिर पण धावते, पण मंदिराचा चढले हो जास्त आहे. बघूया चला, तुमच्यासाठी मला पण अजून एकदा फिरशी जाते मंदिरात. चला थांबा एक मिनिट थांबा, जायचं तर आहे पण मला आता थांबा, इथनं जाते, इथनं जाते. ताई इथं चप्पल ठेवते हो. चला जाते. चला मंदिर बघायचं ना तुम्हाला, जाते या फटाफट. त्या पायऱ्याला डेंजर आहे ते बरं का मंदिराच्या. हे बघा असं आहे. चला चला, हे बघा अशा पायऱ्या त्या डोंगरावर देव आहे, डोंगरावरती. चला पायऱ्या चढूपर्यंतच पाय गळू येते. तर तुम्हाला मंदिर तर बघायचं आहे म्हणलं जावंच लागेल. चला चला, बाजूने अशी झाडं लावलेत बघा मस्त. चला चला, लय लांब आहे व मंदिर.
ಬಿಸಿಲು ಬೀಳೈತಲ್ಲ.
चला या. मावशी कुठला?
होय, माडगाव.
माडगावच आहे. बर, आम्ही टोनेवाडीच आहे.
होय.
हा, ह्या पण मावशी आली बघा देवालाच.
देवाला जातो.
हा, आता श्रावण महिना येणार आहे ना पुढचा, त्यामुळं आता सगळे गडबडीने येते.
ಬಡ್ಡೆ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ಯಾರ.
चला, आज जत्रा आहे का हो मग ही? शेवटचा गुरुवार आहे. बर, हा हा. चला, अहो पाय दुखायला व. चला. हो, इथं आहे बघा मंदिर आहे, आत्ता आली मंदिरापाशी. दिसलं का? चला, तुम्हाला मंदिर जावायचं ना, तुमच्यासाठी आलो बरं का एवढ्या लांब. अगोदर मी पाया पडून गेलती ऑलरेडी, पण तुम्हाला एकदा दाखवा म्हणलं. चला, हाय का दम भरला व. हे बघा, असं आहे मंदिराच्या कडेने, लय भारी मस्त आहे एकदम. चढावर मंदिर आहे बघा, डोंगरावर आहे सगळं. खाली ते बघ शेत, इकडं असं जमीन आहे मस्त. आणि असा देव आहे. हे बघा, असं मंदिर आहे इकडं. चला, मस्त आहे मस्त परिसर तर लय भारी. चला, तुम्हाला देव दावायचा ना. काय गर्दी लय आहे बरं का दर्शनला. हे बघा, जत्रा आहे, शेवटचा गुरुवार आहे ना, त्यामुळं आषाढ महिन्याचा शेवटचा गुरुवार असल्यामुळे जत्रा आहे. देवस्थान असं आहे.
असं आहे मंदिर. विषय काय म्हणताय, आम्ही आलतो कशासाठी ते सांगायचा मुद्दा इथं आहे बघा. कारण आमच्या शेळा म्हणजे गेल्या वर्षी शेळी गेलेली, तिला दोन बोकड झाले. त्यातले एक पिल्लू जे आहे ना, ते पिल्लू असं म्हणजे एकदम जन्मताना चांगलं जन्मलेलं, परत त्याला आजारी पडलं. बिमारी पडल्यामुळं ते काय दुरुस्त होईना. डॉक्टरना दावलं, डॉक्टर काय बोलले माहिती आहे, ह्याची नो गॅरंटी म्हणले, हे काय जगू शकणार नाही, तरी पण मी इंजेक्शन करून जातो, पण वाचलं तर म्हणलं वाचलं म्हणले. ते काय बोलले, देवाच्या नावान काय असेल तर असेल बोलले. मग मी काय म्हणलं, हे देवा तुझ्याकडंच म्हणलं, वाचवायचं तर तूच, कारण तुलाच पाहिजे ना. तर देवाचा अंगारा लावला आणि मग ते बोकड चांगलं झालं, एक वर्षात झालं. मग ते आता आणले बघा देवाला कापायला. हे असं आहे मंदिर. म्हणजे आम्ही आलतो नवस पूर्ण करण्यासाठी, कळलं का? म्हणजे गेल्या वर्षीचा नवस होता, म्हणजे देवाच्या नावानं ठेवलेलं बोकड होतं, ते देवाला कापायचं होतं म्हणून आलेलो बरं का. मग आपणही देवाला काहीतरी काहीतरी दिलं पाहिजे आहे, तेव्हा देव पण आपल्याला सर्व काही देत असतो. कारण ज्यांच्या जनावर असतात ना, त्यांनी जनावरं देवाला कधीतरी वर्षातून किंवा 2 वर्षातून कधी ना कधी एक तरी कापत जावा, कारण देवावरच सगळं अवलंबून आहे ना. ह्या देवाला सगळेजण कापतात हो बोकडं, कारण हा देव नवसाला पावणारा देव आहे बरं का. असं मंदिर आहे बघा, मस्त. चला मग मी चालले तुम्हाला मंदिर जाऊन आणि एक रिटर्न. मग कोण कोण येत आहे कमेंट करून सांगा ह्या मंदिराला, ह्या देवाला बरं का, नक्की सांगायचं. चला मग बाय बाय.